पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी लढणारे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या वाढदिवसानिमित्त पाहूयात एक विशेष वृत्तांत. सत्यासाठी झगडणारी लेखणी, पत्रकारांच्या हक्कासाठी उभं राहणारं नेतृत्व, संघर्षाच्या धगधगत्या निखाऱ्यातून घडलेलं एक नाव म्हणजे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत होय. गेल्या पंचवीस वर्षापासून मनीष केत हे पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत आहेत. स्थानिक वृत्तवाहिनी, त्यानंतर दूरदर्शन, लाईव्ह इंडिया, मी मराठी या वृत्तवाहिन्यात त्यांनी काम केलं. दोन हजार सोळा मध्ये सोलापुरात BR news चॅनल ही स्थानिक वृत्तवाहिनीची सुरुवात त्यांनी केली. BR न्यूजचे संचालक आणि मुख्य संपादक म्हणून मनीष केत यांनी बातम्यांमधून केवळ घटना मांडल्या नाहीत, तर सत्यासाठी लेखणी उचलली. शोध पत्रकारिता हा त्यांचा आवडता विषय आणि समाजाचा आवाज बनणं हेच त्यांचं ध्येय. दोन हजार दहा पासून त्यांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहण्यास सुरुवात केली. अल्पावधीतच पत्रकारांच्या अनेक प्रश्नांवर त्यांनी आवाज उठवला. त्यांच्या कामाची पद्धत आणि प्रश्न जाणून ते सोडविण्यासाठीचे प्रयत्न पाहून त्यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वृत्तवाहिनी संघाचे प्रदेशाध्यक्ष करण्यात आले. तेथेही त्यांनी news चॅनलमधील पत्रकारांचे अनेक प्रश्न मार्गी लावले. दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्यावर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून त्यांनी अवघ्या सहा महिन्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांचा दौरा करत संघटनात्मक बांधणी केली. पत्रकारांच्या गृहनिर्माणाचा प्रश्न, कुटुंबासाठी लघुउद्योगाची संधी आणि स्थानिक पातळीवरील अडचणी शासन दरबारी प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न मनीष केत यांनी केला. मराठवाडा, विदर्भ असो वा सोलापूर, प्रत्येक ठिकाणी न्यायासाठी आवाज उठवला. पद, प्रतिष्ठा, प्रसिद्धी याचा कधीही डामडौल नाही. मोठं पद असूनही पाय जमिनीवर ठेवून सर्वांशी मिळून मिसळून राहणं हा त्यांचा स्थायी भाव. पाय जमिनीवर ठेवून सर्वांशी आपुलकीने वागणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. एकोणीस डिसेंबर हा त्यांचा वाढदिवस. त्यानिमित्त त्यांना BR news परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा.